हा, स्वच्छ कर, साफ कर.
खाऊ काय?
खावा खावा.
तर हाय, हॅलो आणि नमस्कार मंडळी, मी कीर्ती, माझ्या कीर्ती कोल या चॅनलवरती तुमच्या सगळ्यांचं खूप सारं स्वागत करते. तर आज होतं संडे आणि संडेच्या दिवशी सकाळी सकाळी आमच्या आबीचं ना हेअरकट करायला गेले होते आणि पहिल्यांदा माझा लाडोबा ना असा शांत बसला होता हेअरकट करताना, त्याच्यामुळे तुमच्यासोबत पण तो व्हिडिओ थोडासा शेअर करू म्हटलं. त्याच्यानंतर घरी आले तर आता ना जेव्हा पप्पा त्याची गाडी धुवायला घेतात तर त्यांच्या आधी ह्यालाच धुवायचे असते आणि घरी आल्यानंतर माझी कामं त्यालाच आधी करायची असतात आणि नेहमीच अशी बिनकामाची लुडबुड घरामध्ये त्याची चालूच असते. त्याच्यानंतर आज होतं गौराई पूजन. तर साधनाताईंच्या घरी तुम्ही याच्या आधी पण माझ्या चॅनलवरती व्हिडिओची क्लिप बघितला असाल, कारण हे माझ्यासाठी खूप नवीन होतं हे गौराई ही सगळी सजावट. कारण आमच्या कोल्हापूरच्या भागामध्ये गौरी नावाचं नाही का एक झाड असतं, तर ते फुलझाड, तर ते नदीवरती किंवा विहिरीवरती जाऊन कळशीमध्ये त्याचं हळदीची पानं वगैरे कडेला लावून, आंब्याची पानं वगैरे लावून ती जी काही कळशी असते तांब्याची ती छान त्याची सजावट केली जाते आणि घरी नेऊन त्याची गौराई म्हणून प्राणप्रतिष्ठापना केली जाते. पण इथे जे काही मी 4 वर्षात पहिल्यांदाच मी गणपतीला इथं होते आणि हे गौराईचं पूजन बघून साधनाताईंच्या घरी मला म्हणजे खूप भारी वाटत होतं. त्याच्यामुळे मी ही जी एक वेगळी क्लिप आहे ती तुमच्याशी पण शेअर केली आणि हे जे काही सजावट केली तुम्हाला आवडली तर नक्की कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक पण करायला विसरू नका. त्याच्यानंतर दुपारच्या वेळी ना आमच्या फ्लोअरच्या पोरांनी इतका दंगा घातला होता आणि गणपती बाप्पा असल्यामुळे कोणाला स्कूलला जायची इच्छाच होत नव्हती, तर त्यांच्यासोबत आबी पण इतका दंगला होता आणि डान्स करायचा म्हटल्यावर तो तर त्याचा सगळ्यात आवडता विषय आहे. तर सगळेजण मिळून इतका दुपारचा दंगा घातले होते आणि तो दंगा ना बघण्यासारखा होता. आणि मी व्लॉग असा करायचा म्हणून नाही सुरू केला होता, पण या ज्या सगळ्या मस्ती वगैरे जी काही मजा चालू होती ना, तर छोट्या छोट्या सगळ्या क्लिप्स मी घेऊन ठेवलेत आणि त्याच म्हटलं तुमच्यासोबत शेअर करू म्हणून हा छोटासा व्लॉग
हाय कर, हाय हाय कर, हाय बोल ना, हाय मोठ्यानं म्हण, हाय हाय म्हण.
तर हे दुसऱ्या दिवशी सकाळचं शूट आहे आणि आम्ही दोघं पण मायलेकर खूप छान रेडी झालो होतो, कारण साधनाताईंच्या घरी ज्या गौराईंचं पूजन केलं होतं तर त्यांची अजून एक काहीतरी दोरे यांची गाठ मारायची असं काहीतरी त्यांचे विधी होते. त्याच विधींसाठी साधनाताईंनी मला बोलवलं होतं. मला नेमकं काय ते पण माहीत नव्हतं, पण मला तिकडे जायचं होतं, त्याच्यासाठी आम्ही दोघं रेडी झालो होतो. तर त्याच्या अगोदर प्रियंका ताईंच्या घरी जाऊन गणपती बाप्पांची छान पूजा वगैरे आरती करून घेतली. नंतर साधनाताईंच्या घरी गेलो आणि ह्या ज्या काही वस्तू तुम्ही समोर बघताय तर त्या ना ताईंनी जे काही दोरे दिले होते त्याच्यामध्ये गाठी मारून नाही का विषम गाठी मारायच्या असतात नाही का, 5 3 किंवा 11 13 अशा प्रकारे गाठी मारायच्या आणि त्या मग गौराईंच्या डोक्यावरती ठेवून ती पूजा वगैरे केली जाते. आणि जी मेन घरातली बाई असते तिच्या ओटीमध्ये त्या जे काय गाठी बांधलेल्या असतात तर त्या ओटी भरल्या जातात आणि नंतर मग गौराईंच्या डोक्यावरती ठेवून गौराईंची जे काही नैवेद्य केला असेल ती नैवेद्य दाखवून पूजा केली जाते. तर त्याचाच हा सगळा कार्यक्रम चालू होता. 5 बायकांना किंवा 7 बायकांना घरी बोलवून हे सगळा कार्यक्रम केला जातो आणि हे सगळं माझ्यासाठी नवीन होतं. आणि हे सगळं तुम्ही जर माझ्या चॅनलवरती आता बघत असाल आणि तुमच्या इकडे पण असे सगळे विधी करतात का, नक्की कमेंट करून सांगा, कारण हे माझ्यासाठी खरंच खूप छान आणि नवीन होतं. जे काही विधी होते ते सगळे करून घेतले, गौराईंना नैवेद्य दाखवला आणि मग गणपती बाप्पांची आरती करायला घेतली. आणि एवढे जे काही 11 दिवस आम्ही गणपती बाप्पांची आरती केली ना, इतकं भारी वाटत होतं. आमच्या फ्लोअरचं एकही माणूस सकाळी आणि संध्याकाळी अजिबात चुकत नव्हतं. सगळ्यांनीच खूप जास्त एन्जॉय केलं. त्याच्यानंतर घरी गेलो तर अभिला माझ्या साडी नेसलेला अजिबात बघवत नाही, तर त्यानं आधी मला चेंज करायला लावलं आणि त्याच्यानंतर आपण असा एकटा खेळत बसला आणि बघा लगेचच बाय पण करायला लागला. <laughs> तर ते संध्याकाळी होतं गणपती बाप्पांचं विसर्जन, कारण जे काही 7 दिवसाचे गणपती होते त्याचं विसर्जन पण आजच्या दिवशी करायचं होतं आणि गौराईंचं पण विसर्जन आजच्या दिवशीच केलं जातं. तर सगळे गणपती जात होते 7 दिवसाचे, पण इतके दिवस आता आम्ही आरती पूजा सगळं काही करत होतो ना, खूप वाईट वाटत होतं गणपती बाप्पा जाताना. आणि मलाही विसर्जनासाठी जायचं होतं पण गाडीमध्ये जागाच नव्हती आणि नेमके योगायोगानं साहेब तेव्हा ऑफिसमधून आले आणि परत आम्ही तिघं विसर्जनासाठी तिथे जायला निघालो. त्यानंतर तिथं गेलो तर मला खूप आनंद झाला होता, कारण विसर्जन करायला म्हणजे गणपती बाप्पांना शेवटचं बाय बाय करायला का होईना आपण तिथं चाललो आहे. तिथं गेल्यानंतर बघते तर सगळी परिस्थिती काहीतरी वेगळीच होती नाही का. माझ्यासाठी तर ती खूप नवीन होती, कारण गावाकडे इतके दिवस विसर्जन केले, तिथं नदीमध्ये किंवा तलावामध्ये विसर्जन केलं जातं, पण पुण्यामध्ये पाणी दूषित होऊ नये याच्यासाठी ना मानवनिर्मित कुंड तयार केले होते आणि या कुंडामध्ये सगळ्यांचे जे छोटे छोटे गणपती बाप्पा होते ते विसर्जित केले जात होते. ते पण फक्त 3 वेळा पाण्यामध्ये बुडवायचे आणि तिथली जे काही लोकं होती ते त्यांच्या स्वाधीन करून टाकायचे. आणि इथं हे दोघं जण फक्त कोण प्रसाद देते कोण मोदक देते ते कधी आपल्याला भेटते आणि आपण कधी खातो हेच बघत होते. तर यांची ही मजा मस्ती चालूच होती.
शेवटची गणपती बाप्पांची आरती करून घेतली आणि इतक्या छान छान आणि सुंदर सुंदर गणपती बाप्पांच्या मूर्ती इथं बघायला भेटत होत्या ना. आणि त्यांना सगळेजण असे विसर्जित करत होते, ते बघून खूप म्हणजे खूप दुःख होत होतं नाही का. असं वाटत होतं एवढ्या छान छान गणपती बाप्पांना कशाला विसर्जित करायचं नाही का, ठेवून घ्यायचं आपल्याकडंच असं वाटत होतं. त्याच्यानंतर आमच्या पण गणपती बाप्पांना विसर्जित केलं गेलं. प्रशांतदादा घेऊन गेले कुंडापाशी आणि आम्ही म्हणत होते की गणपती बाप्पांना पाण्यामध्ये का घालतायत, बाप्पा कुठं चाललेत? तर काकी त्याला सांगत होती की ते गावी चाललेत आपल्या. तर तो नाही का त्याला बघवत नव्हतं, नको का चाललेत, असे सगळे त्याचे 100 प्रश्न चालू होते. गणपती बाप्पांना 3 वेळा पाण्यात बुडवल्यानंतर त्यांची जी काही लोकं होती, कुंड जे तयार केले होते तर त्यांच्याकडे स्वाधीन करायचं होते. ही जी माणसं होती तर त्यांच्याकडे सगळेजण आपले आपले बाप्पा देत होते नाही का. आणि परत त्या बाप्पांचं काय केलं जातं, मला वाटतं रियूज केलं जात असेल असं वाटतं, कारण ते खराब तर नाही होत आणि ते थोडीच मातीचे पण नव्हते, ते POPचे असल्यामुळे ते मिळत पण नाही होत. त्याच्यामुळे मला वाटतं जास्त तर यांना रियूज केलं जात होतं. त्यानंतर गणपती बाप्पांचं सगळ्यांनी शेवटचं दर्शन घेतलं आणि घरी यायला निघालो. तर तुम्हाला आजचा व्लॉग आवडला का? आवडला तर नक्की कमेंट करा, कसा वाटला नक्की तुमच्या शब्दात सांगा आणि लाईक करायला विसरू नका. पुढच्या व्लॉगमध्ये आपण भेटूच, पण तुम्ही नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि अजून पुढे खूप छान छान व्लॉग येणार आहेत, त्यासाठी सी you सून. तोपर्यंत बाय बाय.